मिनिटात फिल्टर साफ. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. तर आज सगळी कामं झाल्यानंतर मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. किचनही आवरून झालं आहे आणि बाकीचीही सगळे कामं करून झाले, फक्त सोफ्यावर कवर टाकायचं आहे आणि रियांशला यायला थोडासा वेळ आहे. म्हटलं तोपर्यंत हे जे फिल्टर आहे क्लीन करून घेते. आणि मागच्या वेळी मी एकदा तुमच्याशी शेअर केलं होतं, हा कॉस्टिक सोडा आहे, तर यानेच क्लीन करते, मस्त होतात पाच मिनिटात, घासायचंही काम पडत नाही. आणि आता ना खरंच याला cleaning ची गरज आहे. आठ दिवस पुढचे जे आठ दिवस आहे आता त्यावेळी तळणाचं काम जास्त असणार आहे, तर अजून जास्त खराब होण्यापेक्षा अच्छा अजून जास्त खराब होण्यापेक्षा ना मी आता हे क्लीन करून घेते. आणि मी काही असं पाण्यात डीप करून वगैरे जास्त वेळ ठेवत नाही, लवकर निघतात ते. तर पाणी गरम झालेलं आहे, कॉस्टिक सोडा आहे. आता सिंकमध्ये ना काय होतं, जेव्हा मला फिल्टर वॉश करायचे असतात तेव्हा सिंकमध्ये भांडी असतात किंवा मग माझं स्वयंपाकाचं काम चालू असते, त्यावेळी मला आठवतं की चला फिल्टर साफ करायचं आणि मग ते काम राहून जातं. पण आता बरं झालं आठवलं, तर हे काम करते आणि फिल्टर तुम्हाला दाखवते. खूप असे नाही झाले आहेत खराब, पण तरी आता थोडी cleaning ची गरज आहे. लाईटमुळे ते अजून दिसत नाही आहे, पण झाले आहेत थोडेसे खराब. तर सिंक आता खाली आहे, पाणी गरम केले आणि माझ्याकडे ना ॲक्च्युली ते ग्लोव्ज नाही आहेत, ते आणायला पाहिजे होते, जे रबर ग्लोव्ज येतात ना, प्लास्टिकचे आहेत, पण काय होतं हे असं टाकायला गेलं ना की हे एवढं गरम लागतं, आता नाही वाटत आहे पण ते टाकल्यानंतर ना थोडंसं गरम लागतं, त्यामुळे मला भीती पण वाटते. हाताला टच ते होत नाही प्लास्टिक ग्लोव्ज घातले तरी पण, पण ते रबरवाले असतात ना, ते लॉंग थोडेसे थोडे हेवी असतात, ते मला घ्यायचे आहे. ॲक्च्युली आता cleaning साठी घ्यायला पाहिजे होते, पण आताही घेऊ शकते, आता अजून उशीर झालेला नाही आहे. असो, आता बडबड <laughs> नाही करत मी जास्त, पटकन हे सिंकमध्ये ठेवते. यावर सगळ्यात आधी हा कॉस्टिक सोडा टाकायचा आणि त्यानंतर पाणी ओतायचं. दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. तर हे मी सिंकमध्ये टाकले, पण मोठं जर भांडं असेल ना तर त्यात ते व्यवस्थित डीप होतं, पण माझ्याकडे असं काही मोठं भांडं नाही आहे. तर मास्क पण वापरायचं आणि हँड ग्लोव्स पण वापरायचे. तर मास्क हे बघा, असं छान गरम पाणी टाकलं ना की पाच मिनिटात फिल्टर साफ.
तर हे जे पाण्यात डीप करून ठेवायला सांगतात ना, मला वाटत नाही, कारण पाणी बघा यात तसंच आहे, तर पाण्यात हात मी टाकणार नाही आहे, कारण पाणी पण गरम आहे थोडंसं. पण नॉर्मल आता थोडंसं मी विम जेल लावून घेतलं आणि अजिबात घासायची गरज पडली नाही, फक्त असा वरवर स्पॉन्ज फिरवला आहे, म्हणजे वरचे जर काही तेलकट डाग असतील किंवा चिकटपणा असेल तर तो निघून जाईल. पण आतमध्ये जे ॲक्च्युअल असते ना, जे घासल्याने पण जात नाही, ते एकदम मस्त निघालंय आणि डीप करायची काही गरज नाही आहे. जर त्यांनी निघालं नसतं ना यानी, तर मी एक वेळ असं मोठं भांडं किंवा असं एखादं डीप भांडं घेतलंही असतं, पण त्याची गरजच नाही आहे. एकदम फिल्टर मस्त पाच मिनिटात चकाचक झालेले आहेत बघा. तर आता हे फिल्टर तर लवकरच क्लीन झाले. म्हटलं या बॉटल्स आहेत त्या पण क्लीन करून घेते. एक बॉटल लवकर रिकामी झाली होती आणि एक बॉटलमध्ये तेल होतं, मग याची वाट पाहत बसले. आता दोन्ही खाली आहेत तर हे काम होऊन जाईल. त्यानंतर हे पण पुसून घेते, हे चिकट झालंय थोडंसं. आणि मला ना हे जे आतमधलं फिल्टर असते ना चिमणीचं ॲक्च्युअल फिल्टर, असं वाटतंय की ते पण चेंज करायची वेळ आलेली आहे. तर त्याची डेट मला माहिती नाही आहे व्यवस्थित, पण अश्विन आले की त्यांना विचारते. अश्विनला बरोबर डेट माहिती असतं, ते खूप पक्के आहेत डेटचे, म्हणजे सिलेंडर कोणत्या डेटला लावलं होतं हे त्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती असतं. तर बघूया, झालंच तर दिवाळीच्या आधी तर नाही, एक दिवाळी होऊ देते, कारण तळणाचं आहे ना जास्त होतं. दिवाळी झाल्यानंतर ही आयडिया बेस्ट राहील. तसं तर वरून मी पुसणारच आहे आणि वर चढायचं होतं, ते वरचे लॉफ्ट आहे ते क्लीन करण्यासाठी, पण आज काही मी चढणार नाही आहे, कारण हा पाय जो आहे जो कालपासून दुखत होता, आत्ता थोडंसं बरं वाटतंय. तर आता मी परत चढ उतर करून त्याला अजून काही दुखवणार नाही आहे. रियांश यायची वेळ झालेली आहे, तो यायच्या आधी ॲटलिस्ट या बॉटल तरी क्लीन झाल्या पाहिजे, मग सोफा कवर टाकणं किंवा बाकीची जी कामं आहेत ती हळूहळू होत राहतील. खूप दिवसानंतर मी सोफा कवर टाकते, यावेळी खरंच खूप गॅप पडली होती आणि मला माहिती आहे की आता हे टाकल्यानंतर परत तुम्ही मला विचाराल की हे कुठून घेतलं आहे, ॲड्रेस दे, ऑनलाईन असेल तर लिंक दे. पण हे आम्ही शॉपमधून ॲक्च्युली कापड घेतला होता आणि त्यानंतर त्यांचेच टेलर येतात, ते मेजरमेंट करून आपल्याला जसं पाहिजे तसं ते स्टिच करून देतात. कपडा थोडासा महाग असतो, तर पूर्ण सोफ्याचं कवर बनवायला आम्हाला नऊ हजार समथिंग काहीतरी पैसे लागलेले, पण कापड मस्त आहे आणि पूर्ण सोफा त्यांनी कवर होतो, म्हणजे अजिबात धूळ बसत नाही आणि थोडासा मॅचिंगही वाटतो. कलर आम्ही मॅच घेतला होता, तर त्यामुळे म्हटलं की नवीन सोफा आहे तर तो सेफ राहायला पाहिजे, म्हणून सुरुवातीला एवढा खर्च केला. पण आता खरं सांगू, सोफा कवर टाकायची इच्छा नव्हती, पण म्हटलं चला खूप दिवस झालेले आहे, सोफा जास्त खराब होऊ नये आणखी, म्हणून फॉर अ चेंज म्हणून परत आता हे सोफा कवर टाकून घेते. आणि लगेच आठ दिवसात जर मला वाटलं तर मी ते चेंज पण करू शकते.
तर याची काही लिंक वगैरे नाही आहे. आणि माझं बघून ना बऱ्याच जणींनी स्टिच पण करून घेतलं सोसायटीत म्हणा, किंवा तुम्ही इतके प्रश्न विचारले तर थोडासा खर्च होतो, पण सुरुवातीला असं वाटतं ना आपल्याला नवीन वस्तू असते, सोफा असतो, तर तो लवकर खराब होऊ नये म्हणून किमान पहिले दोन तीन वर्ष आपण असं कवर वापरू शकतो. तुम्हालाही जर स्टिच करून घ्यायचं असेल तर होम डेकोर शॉप असतं जिथे कर्टन्स, बेडशीट्स, कंबल वगैरे मिळतं, तिथे ना हा कापड मिळतो. कापड सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर शिवायला टाकायचं. तर तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही अशा शॉपमध्ये विचारून बघू शकता. किती घाई असते ना मुलांना, म्हणजे जराही वाट बघू शकत नाही. मी कामात होते तोपर्यंत यांनी हा कारभार केला. बरं झालं त्याच्या हाताला लागलं नाही, कटर आणि ते सगळं ते ओपन करत होता. अश्विन ऑफिसमधून आले, त्यांना हा स्नॅक्स मिळाला होता.
तर मघाशी आहे ना चिमणी साफ करायची राहून गेली होती आणि मला हा गॅस पण साफ करायचा आहे. तर म्हटलं आता हे सगळं करता करता हे दोन तर तुमच्याशी शेअर करायचेच आहे. त्यानंतर आणखी काही प्रॉडक्ट आहे ज्याची लिंक तुम्ही मला खूप दिवसापासून मागत होता, पण काही झालं नाही. म्हटलं आता सगळे प्रॉडक्ट अगदी थोडक्यात, खूप डिटेलमध्ये नाही, सगळ्यात ज्याची जा जास्त लिंक तुम्ही मागता ते प्रॉडक्ट मी आता तुमच्याशी शेअर करते. आणि खरंच युजफुल प्रॉडक्ट आहे, मी खूप दिवसापासून वापरते आणि वापरल्यानंतर हा रिव्ह्यू समजा हवं तर. त्याचबरोबर काही प्रॉडक्ट असे आहे की ॲक्च्युली त्यांनी किचनची शोभा पण वाढलेली आहे. तर ज्याची जास्त लिंक तुम्ही मागता ना तेच प्रॉडक्ट मी शेअर करते. आहेत तर भरपूर असे, जसं की तुम्ही गॅसची लिंक मागता, चिमणीची लिंक, त्यानंतर माझ्या ज्या स्टीलच्या कढया आहे, कुकर आहे, हे स्टँड, बॉटल्स, बरेचसे प्रॉडक्ट आहे. तर अगदी थोडक्यात, खूप असं डिटेलमध्ये जात नाही, पण आता जसं हे साफ करायचं आहे तर हे पण होऊन जाईल. त्यानंतर या बॉटल्स मी वॉश करून ठेवल्यात, त्यामध्ये पण तेल टाकायचं आहे आणि आहेत अशा भरपूर गोष्टी. तर एक एक करून सगळं दाखवते. आणि तुम्हाला घ्यायचं असेल, आता मला माहिती आहे सगळ्यांना शॉपिंग करायची आहे किचनसाठी, स्वतःसाठी, तर त्यामुळे जरा हे जास्त कमेंट्स येतात की ह्याची लिंक दे, त्याची लिंक दे, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये ते शेअर करणं नाही होत. आत्ता जर लिंक विचारली तर डायरेक्ट हा व्हिडिओ मी तुम्हाला सजेस्ट करू शकते, कारण या व्हिडिओमध्ये सगळ्या त्या लिंक्स असतील किंवा मी सगळे प्रोडक्ट टॅग करू शकते. म्हणजे टॅग केलेले प्रोडक्ट असेल तर त्यावर डायरेक्ट क्लिक केलं की तुम्ही घेऊ शकता, खूप जास्त सर्चिंगची गरज पडत नाही. कधी कधी लिंक ओपन होत नाही किंवा मग असे सगळे प्रॉब्लेम्स होतात, म्हणून सगळे प्रोडक्ट मी टॅग करण्याचा प्रयत्न करेल. आणि ऑलमोस्ट आता नवीन तर यामध्ये काही ॲड केलेलं नाही आहे, खूप दिवसापासून वापरते, चांगले आहेत आणि ऑनेस्ट रिव्ह्यू आहे असंच समजा. सो चला सगळ्यात आधी हा जो तेलकटपणा आहे तो काढून घेते आणि इथूनच सुरुवात करते.
तर ही आहे एलिका ब्रँडची चिमणी, विदाऊट सेन्सर, विदाऊट पाईप, आणि आम्हाला थोडा क्लीन अँड कॉम्पॅक्ट लुक हवा होता म्हणून आम्ही घेतली. याशिवाय सेन्सर, विदाऊट सेन्सर आणि विदाऊट पाईप घेण्याची रिझन म्हणजे सेन्सर चिमण्या थोड्या जास्त महाग असतात आणि बऱ्याच वेळांना सेन्सर फेल पण होतो.
आता बटनवालं कसं सोपं आणि टिकाऊ असतं. पाईप लागणाऱ्या चिमणीसाठी जरा जास्त जागा असते. किचन जर कॉम्पॅक्ट असेल तर ही विदाऊट पाईपवाली चिमणी बेस्ट आहे. यात असतं कार्बन फिल्टर, जी स्मोक आणि वॉस वास जो आहे ती शोषून घेते. आता कार्बन फिल्टरबद्दल सांगायचं झालं तर रिसर्क्युलेशन मोडमध्येही काम करते, म्हणजे धूर किंवा वास असेल तर ती आत ओढते आणि कार्बन फिल्टरमधून पास करून ती परत हवा शुद्ध होते. पण हा कार्बन फिल्टर आहे तो वर्षभरातून म्हणा किंवा आपली वापर जशी आहे त्यानुसार तो चेंज करावा लागतो. म्हणजे ऑनलाईन म्हणा किंवा सर्व्हिस सेंटर असतात ना, जिथून आपण चिमणी घेतली आहे तिथे तो सहज मिळतो. आता चिमणीचे मेन फिल्टर तर आपण वॉश करून घेतले, पण चिमणीसुद्धा आतमधून छान पुसून घ्यावी लागते. कार्बन फिल्टर पाण्याने धुवायचा नसतो, तो तसाच क्लीन राहतो, तो फक्त चेंज करावा लागतो. आता ही आम्हाला चिमणी पंधरा की सोळा हजारात घेतली होती आम्ही आणि आत्ताही ती व्यवस्थित चालते, अगदी नॉर्मल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी स्पेस, क्लीन लुक आणि इझी मेंटेनन्स. तुम्हालाही जर तुमचं किचन लहान असेल किंवा असं इझी पाहिजे असेल तर विदाऊट पाईपवाली अशी चिमणी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर येतो हा सेम एलिका कंपनीचा गॅस स्टोव. तर हा आम्ही अंदाजे चार हजार रुपयाला घेतला होता आणि तीन वर्ष झाली आहेत, अजून व्यवस्थित चालतोय. टफ अँड ग्लास टॉप आहे, म्हणजे स्क्रॅच रेझिस्टन्स आणि क्लीन करायला पण एकदम सोपा. आणि ब्लॅक ग्लास ब्लॅक ग्लासमुळे ना किचनला जरा मॉडर्न लुक येतो. बर्नर स्पेसिंग पण खूप व्यवस्थित आहे, म्हणजे तीन भांडी एकत्र ठेवताना अजिबात अडचण येत नाही. स्टँड पण मजबूत आहे, जर जड भांडी ठेवली ना तर बॅलन्स चांगला राहतो. आणि मला यात सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे टफ अँड ग्लास. रोजच्या वापरातही कुठे क्रॅक नाही आणि साफसफाई अगदी दोन मिनिटात. त्यानंतर हा आहे मॉर्फी रिचर्डचा twenty eight litre O T G. बऱ्याच वर्षापासून आम्ही याला वापरतो आणि अजूनही तो एकदम स्मूथ चालतो. जर तुम्हाला ब्रेक बेकिंग, ग्रिलिंग किंवा टोस्टिंग आवडत असेल ना तर हा ओ टी जी एकदम बेस्ट आहे. ट्वेंटी एट लिटर म्हणजे छोटी फॅमिली असेल तीन चार लोकांची तर एकदम परफेक्ट साईज आहे, ना लहान ना मोठा. तीन नॉब दिलेले आहे, टेम्परेचर, टायमर आणि फंक्शन. वापरायला एकदम सोपा आहे आणि स्पेशली केक बनवण्यासाठी मी हा ओ टी जी घेतला होता. आता बरेचदा तुम्ही हे पण विचारता तो ओ टी जी तू ठेवला कशावर आहे, तर हे बघा लावतानाच ना म्हणजे इंटेरियरच्या वेळीच आम्ही हे स्टँड बसवून घेतलं होतं, म्हणजे आम्हाला तो प्लॅटफॉर्मवर ठेवायचा नव्हता. या स्टँडची लिंक किंवा हे प्रोडक्टसुद्धा मी टॅग करते, कारण ओ टी जी असेल किंवा मायक्रोवेव्ह असेल ना तर तो स्टँडवर ठेवला तर तेवढीच आपली स्पेस वाचते. तर हे स्टँड पण एकदम बेस्ट आहे, फक्त यासाठीच नाही आणखी काही ठेवायचं असेल तर ते सुद्धा त्या स्टँडवर तुम्ही ठेवू शकता. आता या होत्या किचनमधल्या तीन मोठ्या वस्तू. त्यानंतर अशा ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत ना त्याच्या तर खूपदा तुम्ही लिंक विचारता.
सगळ्यात आधी हे cutlery storage, wooden cutlery storage, quality खूप मस्त आहे आणि खूप स्वस्तही आहे. आता स्पेशली कटलरीसाठी बरेच जण हे वापरतात, पण मी ना या बॉटल्स ठेवण्यासाठी हे स्पेशली घेतलं होतं. खूप छान दोन बॉटल्स ऑर्गनाईज राहतात आणि पडायची अजिबात भीती वाटत नाही. त्यानंतर या ग्लास ऑइल बॉटल्स, या दिसायला सुंदर दिसतात आणि आपल्याला ना किचनमध्ये फक्त काम करायचं नसतं, आपलं काम सोपंही झालं पाहिजे आणि आपलं किचन डेकोरेटही वाटलं पाहिजे, म्हणजे काम करायला जरा मजा येते ना, म्हणून अशा ग्लास बॉटल. नाहीतर मग आपली जी नॉर्मल बॉटल येते, जी आपण ग्रोसरीमधून विकत आणतो, ती बॉटलही चालते, पण किचन सुंदर दिसलं तर जरा छान वाटतं. त्यानंतर हा वॉटर जग, आता हा वॉटर जग किचनमध्ये पण आपण ठेवू शकतो किंवा मग डायनिंग टेबलवर पण ठेवू शकतो, तो तेवढाच अट्रॅक्टिव्ह आणि दिसायला छान दिसेल. अगेन वन मोर प्रोडक्ट ज्याने खरंच माझ्या किचनची शोभा वाढवली आहे. मी खूप सर्च केलं आणि सर्च केल्यानंतर मी हे किचन स्टँड स्टोरेज रॅक घेतली होती, जी खरंच खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि सफिशियंट स्टोरेज पण देते. बघा, मी अशा काचेच्या बॉटल्स त्यावर ठेवलेल्या आहे, कंटेनर ठेवलेले आहे आणि बऱ्यापैकी त्यात स्पेस आहे. तुम्हाला किचन सुंदर दिसावं आणि त्यात मिनिमम स्टोरेज पण मिळावं असं वाटत असेल ना, तर ही स्टोरेज रॅक एकदम बेस्ट आहे. वुडन मटेरियलमध्ये येते. सगळ्यात आपल्याला काय असतं, छान दिसलं पाहिजे आणि थोडं स्टोरेजही मिळालं पाहिजे, तर ही रॅक दोन्हीही कवर करते. त्यानंतर या बॉटल्स, आता या बॉटल्स ॲक्च्युली मी डीमार्टमधून घेतलेल्या आहे आणि काही ऑनलाईन मागवले आहे, तर दोन्ही याची लिंक मी तुम्हाला देते किंवा डायरेक्ट प्रोडक्ट टॅग करते. आणि मसाला ठेवण्यासाठी स्पेशली हे जे ग्लास कंटेनर आहे ना, ते खरंच खूप छान दिसतात आणि अशी अट्रॅक्टिव्ह वस्तू असेल तर त्यामध्ये अट्रॅक्टिव्ह गोष्टी पण पाहिजे. त्यानंतर आता लेटेस्ट मी घेतलेलं हे एक ग्लास कंटेनर, आता याला काय म्हणतात हे मला आठवत नाही आहे, पण पराठ्याला तूप लावण्यासाठी किंवा तव्यावर आणखी असं काहीतरी पोळीला आपण तूप लावतो, तेल लावतो, ते लावण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे वाटीत तेल काढायची गरज नाही आणि चपातीला किंवा इतर कशाला हाताने पण तेल लावायची गरज नाही, त्यासाठी एकदम बेस्ट. आणि किचन बघा किती छान दिसतंय, किचनचा कोपरा आहे तो एकदम उठून दिसतंय. त्यानंतर हे फ्रीज ऑर्गनायझर, आता फ्रीजमध्ये तसे तर आपण वेगवेगळे डब्बे वापरतोच, पण घाईच्या वेळी म्हणा किंवा रोजच्या वेळी म्हणा आपल्याला सगळेच्या सगळे डब्बे एकदम काढावे लागतात. त्यापेक्षा जर आपण असा एकच ऑर्गनायझर काढला तर त्यामध्ये रोजच्या भाजीसाठी लागणाऱ्या किंवा रोजच्या वापरासाठी लागणाऱ्या वस्तू असतील तर जसं की कढीपत्ता, मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर एकत्र काढलं की एकच डब्बा काढावा लागतो आणि ओट्यावर खूप जास्त पसाराही होत नाही, खूप महागही नाही आहे, एकदम स्वस्त आहे.
फ्लिपकार्टवरून मी घेतला होता आणि हे सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते. आता अशा छोट्या छोट्या काचेच्या बरण्या, माझ्याकडे खूप अशा काचेच्या बरण्या नाही आहेत, ज्या काही आहेत त्या मी याच कॉर्नरमध्ये सजवलेल्या आहेत, तर सगळ्या याची लिंक मी तुम्हाला देते. त्यानंतर जसं मी बोलले की आपल्याला किचनमध्ये ना फक्त काम करायचं नाही आहे, तर आपलं किचन डेकोरेटही दिसलं पाहिजे. त्यासाठी असं आर्टिफिशियल प्लांट किंवा ही छोटी मोठी प्लांट आहे ना, ती खरंच आपलं मनही प्रसन्न करते आणि आपल्या किचनची शोभा पण वाढवते. तर असे छोटे प्लांट किंवा जे हँगिंग प्लांट होतं ते म्हणा किंवा हे किचन डेकोरेटिव्ह जे आहे त्याने तुमचं किचन खूप सुंदर दिसेल. आता सगळ्यात जास्त ज्याची लिंक मला मागितली जाते ना ते म्हणजे हे माझं चॉपिंग बोर्ड आणि या नाईफ. खरं तर या नाईफ ना आता अवेलेबल नाही आहे, कलर चेंज आहे. जर तुम्हाला कलर म्हणजे चेंज चालत असेल तर मी ते टॅग करते. आणि हे जे चॉपिंग बोर्ड घेतलं आहे ना, ॲक्च्युली माझ्याकडून मोठं घेतलं गेलं आहे, पण एवढ्या मोठ्या याची गरज नाही आहे. यामध्ये छोटे साईज पण येतात, तर तुम्ही छोटा साईज घ्या, कारण हे मोठं साईज ना कॅरी करायला थोडंसं जड जात आहे. पण आता घेतलं आहे म्हटल्यानंतर ते वापरायचं आहे म्हणून ते मी अगदी आनंदाने वापरते. अदरवाईज छोटं घेतलं असतं तर जरा चांगलं झालं असतं. ॲल्युमिनियम नॉनस्टिक काढून टाका आणि स्टील वापरा असं आपण ऐकत असतो, पण आपण खूप कन्फ्यूज असतो, कारण स्टीलच्या कढईमध्ये जळणार तर नाही ना, करपणार तर नाही ना, अशी आपल्याला शंका असते. पण या कढया आहेत ना त्या ट्रायप्लाय कढई आहे, ज्याचा बेस खूप मजबूत असतो, खूप हेवी असतो. तर माझ्याकडे हॉकिन्सच्या या तीन कढया आहेत, दीड लिटर, दोन लिटर आणि टू पॉईंट फाईव्ह लिटरची. अजिबात जळत नाही, सगळा भाजी म्हणा काहीही पदार्थ म्हणा आपण यात करू शकतो आणि वापरायलाही एकदम रफ अँड टफ आहे. आता मी वर्षभरापासून वापरते तर माझा एक्सपिरियन्स तरी खूप छान आहे. त्यानंतर येतं हे व्हेजिटेबल चॉपर. आता घाईघाईचं काम असेल तर आपलं काम सोपं करणाऱ्या वस्तूही आपल्या किचनमध्ये पाहिजे असतात. तर व्हेजिटेबल चॉपर स्पेशली ऑनियन किंवा टोमॅटो कट करण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. त्यानंतर हा लेटेस्ट मी कुकर घेतलेला. जसं आपण बोलतो ना की ॲल्युमिनियमचा कुकर वापरायचा नाही, आपल्याला स्टीलचं किचन बनवायचं, स्टील अँड ग्लास, तर त्यासाठी मी हा ट्राय प्लाय कुकर घेतला होता. हा तीन लिटरचा कुकर आहे आणि हांडी शेपमुळे तो खूप छान पण दिसतो, वापरायला पण छान आहे. आणि मुद्दामच ना मी आउटर लीड घेतली आहे यावेळी. तर असा हा हांडी शेपमधला ट्राय प्लाय प्रेस्टीजचा कुकर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. अजिबात जळत नाही, काहीही बनवलं ना म्हणजे भाजी, खिचडी किंवा आणखी कुठला पदार्थ तो एकदम व्यवस्थित बनतो आणि स्टील पण आपल्या किचनमध्ये ॲड होतं.
आता आपलं किचन ॲल्युमिनियम फ्री तर आपण करू शकतो, पण ना नॉनस्टिक फ्री करणं जरा अवघडच आहे. आपल्या किचनमध्ये एखादा तवा, फ्राईंग पॅन किंवा कढई असतेच जी नॉनस्टिक असते, कारण खरंच काही पदार्थांसाठी खरंच त्याची गरज असते. तर हे प्रेस्टीजचं फ्राईंग पॅन आहे, हे सुद्धा आम्ही नुकतंच घेतलं होतं आणि वापरायला खरंच छान आहे. त्यानंतर या विनोदच्या दोन कढाया, या ट्रायप्लाय नाही आहे पण तरीसुद्धा डाळ तडका देण्यासाठी, ताक बनवण्यासाठी किंवा ज्याला खूप वेळ गॅसवर नाही ठेवावं लागत ना त्यासाठी हे सर्विंग बोल म्हणून किंवा अगदी लहान सहान गोष्टींना तडका देण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर या विनोदच्या क्वालिटी ज्या आहे ना ती पण खूप छान आहे. हॉकिन्स, प्रेस्टीज, विनोद सगळ्याच क्वालिटी एकदम मस्त आहे. आता दिवाळी येणार आहे तर दिवाळीसाठी हे छोटंसं पण आपलं काम सोपं करणारं टूल ते म्हणजे ड्रायफ्रूट कटर. आता लाडूमध्ये किंवा आणखी पदार्थामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट कट केलेले लागतात, तर अगदी दोन मिनिटात ड्रायफ्रूट कट होतात. तर हा पण जो टूल आहे तो तुम्ही स्पेशली दिवाळीसाठी किंवा इतर वेळी आपण ड्रायफ्रूट कट करून टाकतोच ना त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर असे होते हे माझे सगळे किचन प्रोडक्ट्स जे रोजच्या रोज मी वापरते आणि काही गोष्टी वर्षापासून दोन तीन वर्षापासून वापरते आणि म्हणूनच हा माझा एक ऑनेस्ट रिव्ह्यू समजा, कारण प्रत्येक गोष्टीसाठी कढई, चॉपिंग बोर्ड, नाईफ, तवा या सगळ्या गोष्टी लागतातच. आणि कामासोबत जसं मी बोलले की किचन पण सुंदर दिसलं पाहिजे, तर तशा वस्तूही आपल्या किचनमध्ये असायला हव्या. तर ऑनेस्ट रिव्ह्यू समजा आणि मी वापरते म्हणून तुम्हाला हे सांगते की तुम्हाला यातलं काहीही घ्यायचं असेल ना तर अगदी बिंदास घ्या. माझा स्वयंपाक झाला होता आणि मघाशी रियांशला घाई होती रसगुल्ला खायची, पण जेवण झाल्यानंतर ना मलाच उत्सुकता होती की मी कधी तो रसगुल्ला खाते. त्यामधलं सगळं पाणी आहे ते सगळं काढून टाकलं आणि तरी पण आम्हाला रसगुल्ला खायचा होता. मस्त तो विदाऊट चाशणीवाला रसगुल्ला आम्ही एन्जॉय केला, पण खायचा तर होता आणि कामं पण झाली होती. आता कामं झाल्यानंतर ना तुम्हाला एकदा सोफ्याचा लुक दाखवते. आणि मला माहिती आहे की सुरुवातीपासनं किंवा आत्ता जे तुम्ही सोफा बघत होते ना तुम्हाला हा कवर टाकलेला सोफा नाहीच आवडणार. बरेच जण म्हणतील की नीता ते काढून टाक सोफ्याचं कवर, अजिबात चांगलं दिसत नाही आहे. मला पण नाही दिसत आहे चांगलं, पण सवय होण्यासाठी थोडासा उशीर लागतो. एक दोन दिवस झाले ना की जरा चांगलं दिसायला लागेल. अश्विन, रियांश दोघंही म्हटले की मम्मा चांगलं दिसत नाही आहे, कसं तरी वाटतंय, तू ते काढून टाक. पण झालंच ना तर मी दिवाळीला काढून टाकेल. तर असं दुपारपासून काही ना काही चालूच होतं आणि कामांचं काय आहे, आपलं काम कधीच संपणार नाही आहे, पण आपण कधी ते स्टॉप करायचं हे आपल्यावर आहे. तर आता कामांना मी स्टॉप केलं आहे आणि म्हटलं चला जरा वॉक करून येऊया. रियांश टी व्ही बघत बसला होता आणि त्याला टी व्ही बघत बसण्यापेक्षा ना आम्ही त्याला सोबतच घेऊन जातो नेहमी, त्यालाही कंटाळा येत नाही. छान गोष्टी गप्पा करत करत आमचा वॉक होतो आणि तेवढंच असं वाटतं की चला काहीतरी आपण आजच्या दिवसात केलं आहे स्वतःसाठी. सो चला असा माझा आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. आणि सगळे प्रॉडक्ट आहे ते मी टॅग केलेले आहे, तुम्हाला हवे असतील तर बिंदास घ्या माझ्यावर विश्वास ठेवून. चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.